सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
लोणंद फेस्टिवल एव्हरेस्ट वीर प्रजित परदेशी मित्र समूह आणि परिवर्तन ग्रुप ऑफ लोणंद तसेच लोणंद वुमन बाईक रॅली यांच्या संयुक्त विद्यमाने सलग तिसऱ्या वर्षी गुढीपाडव्याच्या दिवशी मराठी नववर्षाचे स्वागत करण्यासाठी महिलांच्या दुचाकी रॅलीचे आयोजन केले होते. गेल्या 2 वर्षाच्या यशस्वी बाईक रॅलीनंतर यावर्षी भव्य अशी बाईक रॅली लोणंदकरांना पाहावयास मिळाली. 400 महिलांनी यामध्ये सहभाग घेतला. लोणंदमधील मुख्य चौकातून रॅली काढण्यात आली. सुरुवातीला रामसेना वेशभूषा परिधान केलेल्या लहान मुलांचा सहभाग होता. गावात त्यांचे ठिकठिकाणी औक्षण करण्यात आले. सर्वांनाच बॉक्स पॅक फेटा मोफत देण्यात आला. महिलांना 2000 रुपये किमतीचे सवलत कुपन, त्याचबरोबर प्रत्येक सहभागी महिलेस प्रमाणपत्र आणि फ्री किचन देण्यात आले. सर्वोत्कृष्ट पेहराव करणाऱ्या आणि पर्यावरणपूरक संदेश देणाऱ्या डॉक्टर मानसी अरोरा यांना वुमन बाईक रॅली 2024 लोणंद क्वीन पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. बाईक रॅली डान्स, मस्ती, सेल्फी पॉईंट, मोफत cold drink, professional photographer, drone camera शूटिंगच्या माध्यमातून साजरा करत पारंपरिक वेशभूषा परिधान करून महिलांनी ही बाईक रॅली शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडली. सुरुवातीला लोणंद नगर पंचायतीच्या वतीने सर्व महिलांना माझी वसुंधरा अंतर्गत पर्यावरण बचाव आणि निर्भयपणे मतदानाचा हक्क बजावण्याची शपथ देण्यात आली. प्रज्ञा खरात, रजनी शिंदे, डॉक्टर स्वाती शहा, दर्शना रावळ, वैशाली गवळी आणि प्राजित परदेशी मित्र समूहाचे सहकार्य लाभले. लोणंद पोलिसांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. या उपक्रमास महिलांमधून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला असल्याचं सांगण्यात आलं.
प्रतिनिधी विजय शेळके, लोणंद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.